तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Motala येथील मलकापूर रोड लगत असलेल्या पंचवटी हनुमान मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे कार्तिक निमित्ताने काकडा आरतीला प्रारंभ झाला आहे. दररोज महिला मुली लवकर उठून आपल्या दारी सडा सारवण करून रांगोळी काढतात. दिंडी आपल्या दारी आल्यानंतर पूजा अर्चा करतात. नाम विठोबाचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे असा जयघोष करीत दररोज सकाळी पाच वाजता काकड आरतीला पंचवटी हनुमान मंदिर येथून प्रारंभ करून प्रभाग क्रमांक सोळा तसेच सतरामधील प्रमुख मार्गावरून प्रत्येकाच्या घरासमोर थांबून वेगवेगळ्या अभंगांच्या मधुर आवाजात गायन करून दिंडी दिंडी मार्गक्रमण करीत परत हनुमान मंदिर येथे शेवट केला जातो. कार्तिक महिन्यातील या काकड आरतीमुळे प्रभागातील वातावरण भक्तिमय झाल्याचे पाहावयास मिळत आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.